नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना मी बनवते मोदक. अर्थात तुम्ही सुरुवातीला पाहूनच घेतलं असेल किंवा थंबनेलला. तर आज मी तुमच्याशी मोदकची पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. तसं तर म्हणजे गणपती सुरू होण्याच्या आधीच मी ठरवलं होतं की यावर्षी मी स्वतः माझ्या हाताने मोदक बनवणार आहे, कारण मी तशी बनवते, दरवर्षी बनवते, प्रयत्न तर करते, बट ते जे मोदक आहेत ना ते इतके सुंदर माझे होत नाही. मी अगदी ऑनेस्टली सांगते. म्हणजे प्रोसेस तर मला सगळी माहिती आहे, रेसिपीसुद्धा माहिती आहे, काही अशी अवघड रेसिपी नाही आहे, बट ते करताना काही गोष्टी चुकतात. म्हणजे कधीकधी पीठ फसतं, कधीकधी गोड कमी होतात, कधीकधी मोदक फाटतात वगैरे तुटतात, तर त्या सगळ्या गोष्टी होतात. बट आत्ता हे जे मी मोदक बनवलेत ना यावर्षी किंवा यावेळी या ब्लॉगमध्ये, तर ते अतिशय सुंदर, मऊ, लुसलुशीत, म्हणजे अगदी प्रमाणात गोडवा असलेले झालेले आहेत. आणि त्याचं कारण असू शकतं की मी अगदी मनापासून आणि अगदी नारळ फोडण्यापासून हे काम केलेलं आहे. खरं तर आजच्या दिवशी मोदक बनवायचे असं काही ठरलेलं नव्हतं, ध्यानीमनी नव्हतं, बट मिस्टरांनी सगळं सामान आणून दिलं. त्यांना आधी सांगितलं होतं मी, मला मोदक बनवायचे आहेत गणपतीत, सो मला नक्की तुम्ही हे सामान आणून द्या. सो त्यांनी लगेचच आणून दिलं आणि मग मी पण नारळ फोडण्यापासून सगळी तयारी केलेली आहे. सो आता इकडे मी एक कप पीठ घेणार आहे. तर त्यासाठी आधी मी एक कपच्या प्रमाणात अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध असं या पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. मोदकची पिठी करताना किंवा उकड घेताना पसरट असं भांडं घ्यायचं. तर अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध टाकलेलं आहे आणि मी हे रेडीमेड पीठ आणलेलं आहे, पीठ मार्टचं मोदक पीठ. तर हे अतिशय सुवासिक आणि एकदम छान असं पीठ आहे. आता माझ्याकडून तर काय होणार नव्हतं ते तांदूळ वाळवून आणि मग ते कोणत्या प्रकारचे तांदूळ घ्यायचे ते सगळं, तर मी पण शॉर्टकटमध्येच केलेलं आहे, रेडीमेड पीठ आणलेलं आहे. तर इकडे पाहू शकता तुम्ही दुधाला उकळी आलेले आहे आणि या दुधामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, सोबतच एक चमचा तूप टाकलेला आहे. आणि आता एक कप इथे मी तांदळाचं पीठ, जे की मी तुम्हाला दाखवलं रेडीमेडवालं, ते इथे टाकून घेतलेलं आहे. आणि याला बस फक्त मिक्स करायचं आहे, कारण ऑलरेडी आपण दूध आणि पाणी ते उकळून घेतलेलं आहे. अर्धा कप पाणी, अर्धा कप दूध आणि एक कप पूर्ण भरून असं तांदळाचं पीठ. तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता दोन मिनटं गॅस चालूच ठेवायचा आहे एकदम स्लोमध्ये आणि झाकून ठेवायचे, जेणेकरून त्या जेणेकरून त्यामध्ये वाफ निर्माण होईल.
त्याला ठेवले बंद करून. इकडे मी नारळ फोडून घेतला होता, तर एवढा असा दोन नारळ फोडले तर दोन नारळांचा एवढा असा चव किंवा गर निघालेला आहे. आणि त्याला मी न किसता फक्त मोठे मोठे तुकडे केले आणि मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता एक कप मी पीठ घातलेलं आहे, तर त्यासाठी सारण किती लागणार किंवा त्यामध्ये किती मोदक होतील, तर मोठ्या आकारात केले तर तुमचे पंधरा मोदक होऊ शकतात, छोटे छोटे केले तर एकवीस मोदक होऊ शकतात. तर मी दीड कप सारण या प्रमाणात घेणार आहे. म्हणजे तुम्हाला मी अकरा ते बारा मोदकांचं सांगते, मोठ्या मोठ्या, आणि छोटे केले तर मी अगदीच एकवीस होतील असं सांगते. बट मी सारण जे आहे ते हे जे दोन्ही मी नारळ घेतलेले आहेत ना किसून, तर ते पूर्णच मी आत्ता करून ठेवणार आहे एक्स्ट्राचं. ओके, तर आता गरम गरम पीठ काढून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं त्याला वाफेवर ठेवलं. त्याच्यानंतर ग्लासाचं जे बूड असतं मॅ बॅक साईड, त्याने असं एकदम मळून मळून ते पीठ घेतलं, कारण गरम असतं. त्याच्यानंतर पीठ जर कोरडं वाटलं तर त्याला गरम पाण्याचा हात लावून लावून अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे, एकदम मेणासारखा असा गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडे गूळ घ्यायचा आहे. तर एक कप खोबऱ्याचा किस घेतला तर त्यासाठी अर्धा कप गूळ हा इनफ होतो, बास होतो. बट कोणाकोणाला खूपच जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडासा जास्त गूळ वाढवू शकता, म्हणजे अर्धा किंवा पाऊण वाटी करू शकता एक वाटी खोबऱ्याच्या किसला. तर इकडे आता तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. आता सारण करून घेणार आहोत आपण आणि त्यामध्ये मी खोबऱ्याचा किस किंवा मिक्सरमधून जे बारीक करून घेतले ते टाकलेलं आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे मी जास्तीचं सारण इथे बनवते. तर सगळं जे खोबरं आहे ते मी यामध्ये तुपावर आधी छान असं खमंग परतून घेतलेलं आहे. खूपच सुंदर याचा सुवास आलेला आहे किंवा येतोय. आणि यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढं खोबरं त्याच्या अर्ध गूळ, तर ते घातलेलं आहे. आणि गूळ आता पूर्णपणे यामध्ये वितळेल, पाणी सुटेल गुळाला. तर याला हलवत हलवत राहायचं, याच्याकडे लक्ष द्यायचं, नाही तर ते जळून जाणार, खाली लागणार. तर आता त्याच्याकडे मी लक्षसुद्धा देते. सोबतच मी काही काजू आणि बदामचे एकदम बारीक तुकडे किंवा असे फ्लेक्स करून घेतलेले आहेत ते टाकले टाकलेले आहेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. मी काजू बदामच टाकलेले आहेत. आणि वेलचीची पूड अगदी शेवटी शेवटी वेलचीची पूड टाकायची, जेणेकरून त्याचा स्वाद राहतो शेवटपर्यंत. आता हे सगळं सारण जे आहे ते थंड करून घेतलेलं आहे. आणि तसं तर मी हाताने करणारच आहे मोदक, बट माझ्याकडे हा साचा होता, मी ऋतूचा आणला होता शेजारून. सो म्हटलं चला, कारण ऋतू रोज यामध्ये मोदक बनवतीये, रोज वेगवेगळे मोदक आम्हाला खायला, ती फ्लेवरचे मोदक खायला देतीये रोज प्रसाद म्हणून. आणि म्हटलं चल मला पण यामध्ये करून बघते. तर बाप्पाला मला द्यायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे. सो अकरा मोदक जे आहेत ते मी या साच्यामध्ये केलेले आहेत. थोडंसं मला कठीण गेलं हा वापरायला, कारण मी फर्स्ट टाईम वापरत होती. आणि याचं एक ड्रॉबॅक म्हणजे जास्त पीठ यामध्ये लागलं जातं, म्हणजे सारण एकदमच अशी छोटीशी गोळीच भरता येते आणि पीठच जास्त आजूबाजूला होऊन जातं किंवा टोकाकडे जास्त पीठ होऊन जातं. तर हा एक यामध्ये मला थोडासा प्रॉब्लेम वाटला. बाकी दिसायला सुंदर, अगदी म्हणजे नक्षीकाम केल्यासारखं यामधले जे मोदक आहेत ते दिसतात किंवा आपण जे विकत आणतो ना बाहेरून ते साच्यामधले, तर हा पण साचाच आहे, तर ते एक समान असे दिसायला मदत होते. सो अकरा मोदक मी यामध्ये केले आणि बाकीचं जेवढं पीठ होतं त्याचे मी हाताने मोठे मोठे मोदक करून घेतलेले आहेत. तर इकडे तुम्ही पाहू शकता आपला पहिला मोदक रेडी आहे बाप्पांसाठी आणि खूपच गोड सुंदर असा तो मोदक दिसतोय. आणि याच्या बॅक साईडला ते म्हणजे वरून परत ते झाकायचं होतं ना वरच्या साईडला, तर तिकडे जरा जास्त पीठ वाया जात होतं, म्हणून मी नंतर थोडीशी अक्कल किंवा शक्कल लढवली आणि असे झाकणाने मी असे थोडे थोडे गोल असे आकाराचे हे पाहू शकता ते करून घेतले पिठाचे गोळे, काय म्हणतात त्याला, ते दिसतंय ना गोल गोल तुम्हाला, तसे चकत्या वाढून घेतल्या त्याच्या पुऱ्यांसारख्या छोट्या छोट्या. आणि मग नंतर मग मी हे एक सकट करायला घेतलं, एकदाच करायला घेतलं ते अकरा मोदक या साच्यामध्ये आणि त्याला झाकायला मग बॅक साईडला ते गोल गोल रेडी ठेवले, जेणेकरून मला थोडंसं माझं काम मग सोपं झालं. थोडंसं पाणी लावून लावून ते एकदम लगेचच चिकटत होतं, कारण या पिठाचं हे जे पीठ मी वापरते ना आज त्याचे म्हणजे एकदम मऊसूत असे मोदक झालेले आहेत, खूपच सुंदर. अजिबात काहीच मोदक करताना तर काही त्रास नाही झालेला मला, हाताने सुद्धा आणि साच्याने सुद्धा. तर असे दोन प्रकारचे मी मोदक केलेले आहेत. आता पुढे मी हाताने सुद्धा मोदक वळणार आहे. मोदकाचा जो साचा होता, आधी तुम्हाला मी मोदक करून दाखवले, त्यामध्ये मी अकरा एक समान असे मोदक केलेले आहेत नैवेद्याचे. आणि आता हे मी मोठे मोठे मोदक करते हाताने. तर गोल अशी पारी करून घेतलेली आहे, छान हातावरच वळून घेतलेली आहे आणि त्याला छान आधी घड्या पाडलेल्या आहेत किंवा कळ्या पाडलेल्या आहेत. मस्तपैकी अकरा बरोबर माझ्या कळ्या या झालेल्या आहेत. आणि आता मस्त असा मोदक मी वळून घेते. आणि मी अगदी ऑनेस्टली सांगते की माझा यावेळेसचं जे यावेळेसचे जे मी सगळे जे मोदक केलेले आहेत ना त्याचे सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहेत, न तुटता, जास्त पीठ असं चिकट वगैरे नाही, जेणेकरून हातालाच ते चिकटून अर्धं जातं, काहीच त्रास नाही झाला. एकदम सुंदर सुबक असे मोदक माझ्या हातून यावर्षी झालेले आहेत आणि याचा मला खूप आनंद.
होत आहे. खूपच मला छान वाटलेलं आहे. सो बघा, एकदम मी मोजून पण दाखवलं तुम्हाला, अकरा बरोबर अशा कळ्या पडत गेलेल्या आहेत माझ्या प्रत्येक मोदकाला. सो खूपच मला सुंदर असे हे मोदक वाटलेले आहेत. तुम्हाला कसे वाटत आहेत मला तेही सांगा. ही सगळी प्रोसेस, हा व्लॉग कसा वाटतोय ते सांगा आणि नक्कीच मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इकडे आपले सुंदर सुबक असे मोदक रेडी झालेले आहेत. छोटे अकरा आणि हे जे आहेत प्लेटमध्ये ते नऊ, एक स्वराला दिला होता, म्हणजे बरोबर हे एकवीस मोदक आहेत. सो ते एकवीस मोदक झालेले आहेत. आणि आता हे सुंदर असे मोदक, यावर मी एक एक केशर लावणार आहे प्रत्येक मोदकावर, जेणेकरून त्याचा लुक आणि स्वाद आणखी वाढेल. तर आता हे एका मोठ्या पातेल्या पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर मस्तपैकी असे केशर लावलेले हे मोदक ठेवलेले आहेत. आता छान याला फक्त आठ मिनटं, आठ ते दहा मिनटं याला वाफवणार आहे झाकून मीडियम लो गॅसवर. आणि हे तिकडे सारण पाहू शकता, एवढं सारण अजून माझं शिल्लक आहे, तर त्यामध्ये पुन्हा माझे एकवीस मोदक होतील, कारण मी जास्तीचं सारण केलेलं आहे. आणि फायनल लुक आहे हा आपल्या मोदकांचा. मोदक रेडी झालेले आहेत वाफवून मस्तपैकी. सो चला आता बाप्पाला नैवेद्य दाखवू.
एकदम मस्त असे हे मोदक झालेले आहेत माझे आणि केशरमुळे आणखीन सुंदर त्यांचा रंग आलेला आहे. सो आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते अकरा मोदक आणि आपण प्रसाद द्यायला मग दाखवूया आणि मग प्रसाद देऊया सगळ्यांना. हे छोटेवाले अकरा केलेत मी. चला आता मी चालले मोदक घेऊन बाप्पाकडे आणि तुम्ही पण घ्या माझे छान छान मोदक. चलो.
फायनली बाप्पांच्या चरणी आपला प्रसाद किंवा नैवेद्य गेलेला आहे. तर मी उकडीचे मोदक केलेले आहेत आणि ऋतूने आज बिस्किट फ्लेवरचे मोदक केलेले आहेत. तर बघूया आता कसे झालेत ते.
हे घे हर्षित.
हा ऋतूने बनवलेला मोदक.
हर्षित.
खा, कसं लागलं सांग.
मी नाही खाल्लं आज.
हम्म?
ठीकठाक.
हम्म?
छान आहे.
छान आहे. खरं खरं सांगायचं, खरं खरं.
मग कसं आहे? छान आहे. अरे छान आहे.
मला आवडलं का?
सगळे घेऊन
गोड आवडतं पण आता चालत नाही.
गोड आवडलं? गोड आवड.
आवडलं का पण?
याला आवडतं.
मी खाऊन सांगते.
काय मागे
चाललं नाही.
चांगलं आहे.
बघून बघून उकडायचे मोदक.
हम्म.
तेच खायचं.
बिस्किट पण टाकलं,
बिस्किटच आहे.
इकडेच केलेले ते ओरिओ बिस्किटाच.
बिस्किटाचंच आहे. हम्म. छान आहे.
याच्यात मस्त
हम्म?
मी बोलले ना तुला,
थोडं मीठ टाकायचं त्याच्यात, थोडं.
टाकलं होतं मीठ पारीला.
मी बोलले होते ना तुला उकडीचे मोदक कसे असतात.
छान झाले.
हम्म?
दुसरं पेढा आहे, अजून खाल्लं नाही.
हा ना मा. <laughs> आता ह्याची चव त्याची चव हे होईल, मिक्स होईल.
रिॲक्शन, तुझी रिॲक्शन छान आले.
घे आता.
मस्त आहे.
Thank you.
छान आहे.
मला ते तुमच्या साच्यामध्ये जमतच नव्हते त्या पिवळ्या.
कोणत्या? छोट्या?